नमस्कार सर्वांना. ताईंनो, उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती काय अर्पण करायचं आहे, अशी कोणती एक वस्तू अर्पण करायची आहे, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आणि कालसर्पदोष निवारण करण्यासाठी काय करायचे आहेत, कोणते उपाय करायचे आहेत, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, पंचांगानुसार श्रावण महिन्यामधील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी ही सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा करतात. पूजा केल्यामुळे आपल्याला महादेवसुद्धा प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला आशीर्वादसुद्धा मिळतो. नागपंचमीच्या दिवशी नागाची आणि महादेवाची पूजा करतात. अशी पूजा केल्यामुळे कालसर्प दोषसुद्धा दूर होतो. आर्थिक लाभासाठी आणि सुखसमाधानासाठी नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या की अर्पण केल्यानंतर तुम्हाला आर्थिक लाभ होईल आणि घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी शांती येईल. पंचांगानुसार नागपंचमी ही दरवर्षी श्रावण महिन्यामधील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला असते. तर यावेळीच पंचमीची सुरुवात ही सोमवार 28 जुलै रोजी रात्री 11:24 होणार आहे आणि पंचमीची समाप्ती ही बुधवार 30 जुलै रोजी पहाटे 12:46 होणार आहे. त्याच्यामुळे नागपंचमीचा सण हा मंगळवार 29 जुलै रोजी सर्वत्र साजरा करण्यात येणार. नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला आर्थिक लाभासाठी शिवलिंगावरती दही हे अर्पण करायचं आहे. जर तुम्ही शिवलिंगावरती दही अर्पण केलं तर समृद्धी ही येणार आहे आणि दही अर्पण करणं हे खूप जास्त शुभ आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती दही अर्पण करावे. भगवान शिवशंकरांना मध हा खूप जास्त आवडतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती मध जर अर्पण केला तर तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत होण्यासाठी मदत होणार आणि कर्जाच्या ज्या काही समस्या आहेत त्या कर्जाच्या समस्यापासून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही मध हा शिवलिंगावरती अर्पण करू शकता. जर का तुम्ही नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती गंगाजल अर्पण केले तर तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनामधील सर्व इच्छा आहेत, त्या इच्छा ह्या नक्की पूर्ण होतील. नागपंचमीच्या दिवशी नागाची आणि महादेवाची पूजा करताना आपण काळे तीळ का जर का अर्पण केलं तर काळ्या तिळाला खूप जास्त असं महत्त्व आहे. जर का आपण काळे तीळ अर्पण केले तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत किंवा आर्थिक प्रगती होत नाही त्याच्या संबंधित काही अडथळे आहेत किंवा काही संकटे आहेत, आर्थिक समस्या आहेत, तर त्या सर्व समस्या ह्या दूर होतील आणि जे काही अडथळे आहेत त्या अडथळ्यांचं सुद्धा निवारण होईल. त्यामुळे तुम्ही नागपंचमीच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती काळे तीळ हे आवर्जून अर्पण करावेत. जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर तुम्ही नागपंचमीला शिवलिंगावरती कच्चे दूध हे अर्पण करावे. याच्यामुळे तुम्हाला जी काही कामामध्ये यश मिळत नाही, तर त्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल. आणि नागपंचमीला ब्रह्ममुहूर्तावरतीच शिवलिंगाला दूध हे अर्पण करावं. दूध लक्षात ठेवा, दूध हे कच्चं असावं. भोलेनाथांना बेलपत्र हे खूप जास्त प्रिय आहे. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती बेलपत्र हे अर्पण करावं. जर का तुमच्याकडे दुसरी काही सामग्री नसेल, फक्त बेलपत्र जरी असेल तरी तुम्ही तेवढं जरी वाहिलं तरीसुद्धा भगवान शिवशंकर हे ती पूजा मानून घेतात आणि आपल्या भक्तांवरती कृपा करतात. तर त्या दिवशी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून बेलपत्र हे अर्पण करावं. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या आर्थिक समस्या ह्या दूर होण्यासाठी मदत होईल, कारण बेलपत्र हे भोलेनाथांना खूप जास्त प्रिय आहे. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती अक्षता, तांदूळ, चंदन आणि फुलं देखील अर्पण करू शकता. या दिवशी भोलेनाथांना चंदनासह त्रिपुंड लावा, त्यांचा आशीर्वाद हा कायम तुमच्यावरती होईल. कालसर्प दोष दूर करण्यासाठी काय करायचं आहे तर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे आणि महामृत्युंजय या मंत्राचा जप करायचा आहे. नागपंचमीला चांदी किंवा तांब्यापासून बनवलेल्या सापांच्या जोडीला पवित्र नदीत हे तरंगवायचं आहे आणि याच दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आणि त्याची 7 वेळा प्रदक्षिणा करायची आहे, कारण पिंपळाच्या झाडाखाली सापांचं निवासस्थान असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही ह्या झाडाला पाणी अर्पण करा आणि दिवासुद्धा लावा आणि प्रदक्षिणा घाला, तर त्याच्यामुळे तुमचा कालसर्प दोष हा दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर ताईनो, व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.